नमस्ते, bharti Nimbalkar, वय माझं अडोतीस, मी राहणार गुलटेकडी. माझा ॲक्च्युली प्रॉब्लेम होता की माझे एक बॅ डावा साईड पूर्ण आहे ना मुंग्या येत होत्या आणि बधीरपणा जाणवत होता आणि स सध्या सध्या जास्त म्हणून सूज यायला लागले होते पायांना. त्यासाठी मी माझ्या फॅमिली डॉक्टरकडे गेले तर त्यांनी इकडचा पत्ता दिला डॉक्टरांचा.
अच्छा, जो तुमचा डावा पाय दुखत होता, जसं की तुम्ही सांगितलं, मुंग्या पण येत होत्या आणि बधिरपणा पण वाढत चालला होता.
हां, बधीरपणा
हा त्रास तुम्हाला किती वर्षांपासून होता?
कमीत कमी चार ते पाच वर्ष होऊन गेले.
अच्छा, त्या पिरियडमध्ये तुम्ही काय औषधोपचार केले?
केले तात्पुरतं जाणवायचं, दोन तीन दिवस बरं वाटायचं.
काय काय उपचार घेतले त्याच्यामध्ये?
इंजेक्शन आणि गोळ्यांनीच.
अच्छा, तात्पुरते इंजेक्शन गोळ्या तुम्ही घेतला, पण तात्पुरताच फरक पडत होता, त्याच्याने काय जास्त आराम तुम्हाला पडला नाही.
हां. हम्म.
बरं, मग आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस तुम्ही डॉक्टर Avneesh Gupte सरांना दाखवलं,
दाखवलं त्यांनी.
त्यावेळेस तुम्हाला एम आर आय व चेक करून M R I x ray बघून सरांनी तुम्हाला जर्मन मॅक्स टेक्नॉलॉजी आणि मशीन ट्रीटमेंटचा सल्ला तुम्हाला दिला, बरोबर.
हां.
अं, त्याचप्रमाणे तुम्ही आज आपल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहात आणि आजचा तुमचा सहावा दिवस आहे.
सहावा दिवस आहे.
सात, तुमचा अजूनही एक दिवस शिल्लक आहे, बरोबर.
हो, आहे.
तर आता जो तुमचा त्रास होता, डावा पाय तुमचा दुखत होता, मुंग्या येत होत्या आणि तुमचा बधिरपणा वाढला होता आणि पायाला सूज देखील होती, तर आता ते पूर्णपणे कमी झालंय?
हम्म. हां. हो, पूर्ण म्हणजे पूर्ण म्हणजे पूर्णच कमी झालंय.
हां.
बधीरपणा पण गेलाय आणि मुंग्या पण गेल्या ते, आणि पूर्ण मी परफेक्ट झालेली आहे.
अच्छा, आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये डॉक्टर Avneesh Gupte सरांनी ही ट्रीटमेंट सुरू असताना तुम्हाला एकसुद्धा सलाईन नाही दिली किंवा कसलं इंजेक्शन नाही दिलं.
नाही, काहीच नाही.
तुम्ही फक्त आपल्या जर्मन मॅक्स टेक्नॉलॉजीने आणि आपल्या यूज केल्या जाणाऱ्या प्रोटोकॉलने पूर्णपणे ठणठणीत बऱ्या झालेल्या आहात.
हां. हो, अगदी पूर्णपणे.
जो तुमचा अगोदरचा त्रास होता तो पूर्णपणे कमी झाला आहे.
पूर्ण झालेला आहे.
तुम्ही खुश आहात का?
हो, अगदी मनापासून खुश आहे. मला हा दवाखानाच माहिती नव्हता मुळात, नाही तर मी तेव्हाच.
म्हणजे थोडक्यात योग्य वेळी योग्य त्या डॉक्टरांकडे दाखवून योग्य ते निदान करणं खूपच आवश्यक असतं, हेच आपण तुम्हाला सजेस्ट करू शकतो, बरोबर.
हां. आले. हां, ते आमच्या फॅमिली डॉक्टरांनी दाखवलं. बरोबर.
आता जसा तुमचा त्रास आहे तशाच त्रासाचे बरेचसे पेशंट बाहेर उपलब्ध आहेत, मग त्या लोकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
हां. हो, बरेच आहेत. नाही, त्या लोकांना मी सांगते ना, घेऊन ये, सांगणार नाही, घेऊन येईन मी.
अच्छा, तुम्ही स्वतःहून घेऊन येणार आणि प्रॉपर मार्गदर्शन तुम्ही स्वतःहून करणार, म्हणजे एक प्रकारचं समाजसेवाच तुम्ही करणार आहात.
घेऊन येणार. हां, मी नेहमी घे हां, नाही, नक्की घेऊन येईन मी. तर खरं म्हणजे मला पूर्ण असं जाणवलं ना, परिपूर्ण आजार कसा नीट बरा झाला तात म्हणजे त्याकरता मी त्यांना मी स्वतःहून घेऊन येईन असं आहे.
हां. अगदी बरोबर.
हो.
तुम्हाला आपल्या विनायक हॉस्पिटलबद्दल काय मत आहे?
नाही, विनायक हॉस्पिटलबद्दल चांगलंच मत आहे. पहिल्यांदाच आले मी इथं, पण परिपूर्ण नीट झालेली आहे.
आता तुम्ही आपल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना बरेचसे पेशंट पाहिले जे विना ऑपरेशन आणि ऑपरेशन दोन्ही पद्धतीने आपल्याकडे उपचार पद्धती केल्या जातात.
हां. हो. ऑपरेशन. हां.
ऑपरेशनाचे पेशंट देखील आपल्याकडे शंभर टक्के बरे होतात आणि तासाभरात सर्जरीच्या नंतर लगेच चालायला सुद्धा लागतात.
आहेत ना, एका दिवसातच चाल चालू शकतात त्यांना पाहिलं. हां, लगेच चालतात.
तशाच प्रकारे जसं की तुम्ही विना ऑपरेशन ट्रीटमेंट म्हणजे जर्मन मॅक्स ट्रीटमेंटने पूर्णपणे बरे झालेले आहात.
हां. हो.
तुमच्यासारखेच अजून भरपूर पेशंट पण तुम्ही पाहिलेत बरे होताना, म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स तुम्हाला होताच की मी पण बरी होणारच आहे, कारण आपल्याकडे फक्त अगदी बरोबर, हां, अगदी बरोबर.
आहेतच, पाहिले. हां, बरी होईल. पण लोकांना पण बघून अनुभव येतोच ना. जे लोक लगेच चालू लागतात ना, त्यांना बघून पण अनुभव येतो. हां, अगदी.
तुम्ही खुश आहात? तसेच तुमच्यासारखे हजारो व्हिडिओ आपल्या यूट्यूब, फेसबुक म्हणजेच सोशल मीडियावरती उपलब्ध आहेत, जेणेकरून लोकांच्या मनातल्या शंका दूर व्हाव्यात आणि त्यांना वेळेवरती योग्य उपचार घ्यावे घेता यावे ह्यासाठी आपण ते व्हिडिओ, शैक्षणिक व्हिडिओ किंवा एज्युकेशनल म्हणता येईल असे व्हिडिओ आपण बनवलेले आहेत.
हम्म. हां. मदतीसाठी बरं.
बरोबर, अगदी बरोबर. तर चला, आता तुमचा अजून एक दिवस शिल्लक आहे, तरीसुद्धा तुम्ही आता आपल्याला चालून वगैरे दाखवा, जेणेकरून तुम्ही किती मोकळ्या झालेल्या आहेत ते आपल्याला नक्कीच समजेल.
हो, आहे. हो.
खुश आहात तुम्ही?
अगदी खुश.
चला, धन्यवाद.
हां.
तर तुमचा पाय दुखतोय का आता हालचाल झाल्यामुळे?
नाही दुखत.
पहिले दुखत होता पूर्णपणे, बरोबर?
हां, आता दुखत नाही.
आता पूर्ण मोकळा झालाय.
हां.
चला आपण चालताना बघूया. आता कसं वाटतंय चालताना तुम्हाला?
अगदी कम्फर्टेबल वाटते.
आता जो पाय दुखत होता तो राहिला पूर्णपणे?
हो, अगदी राहिलेला आहे.
आता सूज वगैरे पूर्ण कमी झाली?
हां, काहीच नाहीये सूज.
बधीरपणा पण तुमचा पूर्णपणे गेलेला आहे.
हो.
आणि आज फक्त सहावाच दिवस आहे तुमच्या ट्रीटमेंटचा, अजूनही एक दिवस शिल्लक आहे तुमची.
हम्म.
चला भेटूया.